आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, मागील आठवड्यामध्ये ज्या दिवशी मी इथे आलो होतो आणि इथली जी शाळा कोसळली होती, गतिमंद विद्यार्थी राहत होते तिथे, आणि तिथून त्यांना 5-6 किलोमीटर दूर फेकलं होतं. त्यांना आम्ही आलो, संबंधित अधिकाऱ्यांना सांगितले की जवळच्या शाळेमध्ये विनंती करा, त्यांची व्यवस्था करा. ताबडतोब दुसऱ्या 1-2-3 दिवसामध्ये त्या विद्यार्थ्यांची सोय झाली. परंतु दुर्दैव असं आहे की ज्या शिक्षण मंत्र्यांनी त्यांच्या घराच्या शेजारीच असलेलं आणि ज्या शाळेत शिक्षण घेतलेलं त्या शाळेची अशी दुरावस्था होते, हे खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातल्या शिक्षण खात्याचं ते दुर्भाग्य म्हटलं पाहिजे. तर त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा एक विषय असा आहे, तिथून मी ज्या वेळेला नानोसला गेलो तर नानोस, आजगाव, त्याचबरोबर धाकोरा, मळेवाड, आरवली, सोनसुरे या आजूबाजूच्या गावातले सुद्धा मंडळी तिथे एकत्रित जमून चर्चा करत होती. आणि मी नानोसला गेल्यानंतर तिथल्या ग्रामस्थांनी माझ्या हातात नोटीसच ठेवलं आणि ते नोटीस वाचून मला आश्चर्य वाटलं. JSW कडून आलेलं ते पत्र होतं ग्रामपंचायतीला आणि JSWने ग्रामपंचायतीला जवळजवळ सक्त ताकीदच दिली होती की आम्हाला तुमच्या परवानगीची गरज नाही, आम्ही जस्ट तुम्हाला इन्फॉर्म करतो की आम्ही मायनिंगसाठी सर्वे करायला सुरुवात करीत आहोत अमुक अमुक दिवसापासून. खास करून आजगाव, धाकोरा, नानोस, मळेवाड, आरवली, सोनसुरे त्या Sawantwadi आणि Vengurla तील असे जवळजवळ पहिल्या 10 ते 12 गावांमध्ये मोठमोठ्या मायनिंगचे प्रोजेक्ट आणायची सुरुवात माननीय दीपकभाई केसरकर यांच्या मतदारसंघामध्ये जशी झाली, हे काही महिन्यापासून सुरू होतं, पण आम्ही ते होऊ दिलं नव्हतं. जवळजवळ 19 हेक्टरच्या आसपास ती जमीन दिसते, हेक्टर. त्यानंतर पुढे अशोक शिवराम केसरकर यांची सुद्धा जवळजवळ 35 हेक्टर. अशोक शिवराम केसरकर हे सुद्धा त्यांच्या कुटुंबातले सख्खे चुलत भाऊ वगैरे आहेत.
त्यानंतर पुढे खाते क्रमांक 49 49
पहिली जमीन किती एकर?
दीपक वसंत केसरकर. हां,
पहिली जमीन किती एकर?
पहिली खाते क्रमांक 108 जी आहे ही जवळजवळ 20 हेक्टर. त्यानंतर खाते क्रमांक 49 दीपक वसंत केसरकर ही जवळजवळ 4 हेक्टर. पण जसं आत्ताच्या 10 ते 12 गावामध्ये मायनिंग होते, तसंच Malvan तालुक्यातील चिंदर आणि आजूबाजूचे जे गाव आहेत त्या गावांमध्ये सुद्धा सिलिका मायनिंग ही सुद्धा प्रस्तावित झालेली आहे. एकदा Sawantwadi ला त्यांचा सर्वे चालू झाला की मग भविष्यामध्ये Malvan तालुक्यामध्ये सुद्धा सिलिका मायनिंगचा सर्वे चालू होईल. मालकांची परवानगी असो नसो, जमीन मालकांनी जमीन देवो अथवा न देवो, ग्रामपंचायतीने परवानगी देवो अथवा न देवो, ह्या ज्यांना ज्यांना मायनिंगचे ठेके दिलेले आहेत या गावांमध्ये त्या सगळ्या मायनिंगवाल्यांना शासनाने आपले दरवाजे पूर्णपणे उघडे करून दिलेले आहेत. ग्रामपंचायत किंवा स्थानिक ग्रामसभा किंवा जमीन मालक यांच्या परवानगीची पर्वा न करता तुम्ही डायरेक्ट ड्रोन सर्वे चालू करा आणि एकदा का ड्रोन सर्वे झाला की मग ह्या संपूर्ण भविष्यामध्ये Sawantwadi तालुका, Dodamarg तालुका, Vengurla तालुका आणि Malvan तालुका हे मायनिंगग्रस्त तालुके म्हणून भविष्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. जसे सध्या कळणे मायनिंग आहे, त्यानंतर Dodamarg ला दुसरी कुठली ती पिपाना काय एक आहे मोठी पिपाना असं काहीतरी दुसरी मायनिंग आहे ना ती
नाही नाही, याच्यामध्ये आहे, आंबडगावमध्ये आता प्रस्तावित केली.
आंबडगावला एक प्रस्तावित केलेली आहे. त्यानंतर इकडे तर सातारडा वगैरे तिकडे तर होत्यात पूर्वी मायनिंग, तिथल्या लोकांनी विरोध केला म्हणून थांबल्या. हां, तळवणे ते केले. तिथे Kankvali ला सुद्धा पूर्णपणे बिनदिक्कतपणे सिलिका मायनिंगचं खोदकाम चालू झालेलं आहे. आणि त्यामुळे एक निसर्ग संपन्न असलेला सिंधुदुर्ग जिल्हा, पर्यटनाच्या दृष्टीने अव्वल असलेला सिंधुदुर्ग जिल्हा सध्याच्या शिंदे सरकारच्या माध्यमातून आणि दीपकभाईंच्या आशीर्वादाने मायनिंगग्रस्त झालेला, प्रदूषित झालेला हा सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून याची ओळख होईल अशी भीती निर्माण झालेली आहे.